काही दिवसामध्ये अंजली दमानिया मॅडमने महाराष्ट्रभर एक आरोपांची राळ उठवून दिलेली आहे. काय झालेलं आहे, अंजली दमानिया मॅडमला पिवळा गॉगल घातल्यामुळं त्यांना संपूर्ण जग हे कावीळ झाल्यासारखं दिसतंय आणि त्या काविळीमध्ये त्यांना अजितदादांचा चेहरा दिसतोय सातत्याने. केवळ अजितदादा पवार साहेब यांच्या पवार आडनावामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक काय महाराष्ट्रामध्ये घडलं की ते त्याच्यावरती आरोप करायला सुरुवात करतात. आणि म्हणून मागच्या प्रकरणाच्या निमित्ताने त्यांनी मधीच एक दिवस आल्या की मुठे समितीचा अहवाल आलेला आहे आणि क्लीन चिट दिलेली आहे आणि अशा पद्धतीने दिवसभर मीडियाच्या माध्यमातून माननीय अजितदादांना त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा खराब करण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये माननीय अंजलीताई दमानिया यांना कोण स्पॉन्सर करतंय का? खरं तर आपल्याकडे मराठीमध्ये अशा विषयाला सुपारी दिली आहे का असं म्हणतात, परंतु आम्ही असा विचार करतो की सुपारी ह्या जुन्या काळामध्ये वेगवेगळ्या विषयांसाठी दिल्या जात होत्या, परंतु आता कल्चर बदललेलं आहे. आणि म्हणून हे का म्हणावं असं वाटतं, कारण अंजलीताई ह्या विशिष्ट प्रकरण हातामध्ये घेतायत. विशिष्ट प्रकरण हातामध्ये घेतायत म्हणजे मुख्यत्वे करून सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्याचं एकच काम आहे का की या महाराष्ट्रामधील जागा जमिनींच्या विषयामध्ये लक्ष घालणं, त्या ठिकाणी तेच विषय घेणं, बरं तेही तेही आम्ही मान्य करू. म्हणजे केवळ फक्त बाबा या राज्यातल्या हिताच्यासाठी आपण काम करतात, परंतु मग सिलेक्टेडच प्रकरण हातामध्ये घेतात. मग आपण मागील महिन्यामध्ये पुणे शहरामध्ये एक प्रकरण निघालं, त्यावेळेस अंजलीताई कुठं दिसल्या नाहीत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक असे काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत की ते विशिष्ट वेळेलाच जागे होतात, विशिष्ट वेळेलाच त्यांचा सामाजिक उपक्रम उफाळून येतो आणि ते सामाजिक क्षेत्रामध्ये आपण खूप मोठं काम करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मला दुसऱ्या पद्धतीने दुसऱ्या एका प्रकरणावरती अंजलीताईला हे सांगावंसं वाटतं की मुंबईमधल्या प्रकरणामध्ये जिथं माननीय अजितदादांचा काही संबंध नाहीये, ज्याच्या टेंडर प्रक्रिया हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये काय असतील आणि टेंडर प्रक्रियामध्ये प्रत्येकाला आपली बीड करण्यासाठीची संधी असती, त्यामध्ये राणा जगजीत सिंग यांची कंपनीने किंवा त्यांच्या सगळ्या लोकांनी, आणि ते अनेक वर्ष या क्षेत्राशी संबंधित आहेत, भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत, परंतु त्या विषयाला सुद्धा ओढून ताडून ओढून ताडून माननीय अजितदादांनाच त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की ताई, तुमचे बोलविते धनी कुणीतरी वेगळेच आहेत आणि ते तुम्हाला या सगळ्या प्रकरणांमध्ये काही आमचे जवळचे मित्र असतील, सहकारी असतील, काही आमचे शत्रू असतील, परंतु या सगळ्यांचा देखील आम्ही योग्य त्या वेळेस समाचार घेऊ.
कारण या महाराष्ट्राच्या मातीसाठी दिवसरात्र काम करणारे माननीय अजितदादा या जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवतात, लोकांना भेटतात, त्यांच्या सभांना गर्दी होती, ते लोकांमध्ये सहज उपलब्ध होतात, लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करतात. आणि म्हणून अशा नेतृत्वावरती केवळ चिखलफेक करायचं आणि मीडिया ट्रायल करायची. आज काय झालंय, अंजलीताईंनी काल परवा असा नवीन विषय आणला की मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी एक समिती गठीत केलेली आहे पुण्यातल्या प्रकरणावरती. त्या समितीचे अध्यक्ष त्यांच्या ते एस I T जी स्थापन केलेली आहे ती विकास खारगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली काम करणार आहे. त्याचा रिपोर्ट सुद्धा यायला सुद्धा अंजली दमानिया ताई दम घेत नाहीयेत. परत उलट ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगतायत की त्या ठिकाणी तुम्ही अजितदादांचा राजीनामा घ्या, नाही तर मी तुम्हाला अल्टिमेटम देतायत त्या, नाही तर त्या देशाच्या गृहमंत्र्यांना जाऊन, अमित शहा साहेबांना जाऊन भेटणार आहेत. मला अंजलीताईंना हे सांगायचंय की तुम्ही देशाच्या गृहमंत्री साहेबांना, शहा साहेबांना जाऊन शंभर टक्के भेटा, देशाच्या प्रधानमंत्र्याला भेटा, परंतु मुख्यमंत्र्यांच्या कामकाजावरती तुमचा विश्वास नाहीये हे याच्यातून प्रदर्शित होतंय. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलेलं आहे की एस I टीचा जो काही निर्णय येईल त्यावरती जे काय दूध का दूध आणि पाणी का पाणी असेल, परंतु तुमची थांबायचीच तयारी नाहीये. तुम्ही म्हणजे तुम्ही कसं झालंय, तुम्हीच वकील, तुम्हीच न्यायाधीश, तुम्हीच मीडिया, म्हणजे तुम्हाला आता डोनाल्ड ट्रम्पच्या सारखं तुमचं झालेलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जसे कुठलाही निर्णय घेतायत ते लोकांना पटतंय ना पटतंय याचा कुठेही विचार करत नाहीत. परंतु तुम्ही काय झाले, सामाजिक कार्यकर्त्याच्या नावाखाली, एका गोंडस नावाखाली तुम्ही खऱ्या अर्थाने समाजकारण करतच नाहीये, तुम्ही खऱ्या अर्थाने राजकारण करताय असं आम्हाला जाणवतंय. म्हणून अंजली ताई, आपण काही काही विषयांमध्ये सुरुवात करताय, विषय सोडूनही देताय. अरे मग तुम्ही एखाद्या विषयामध्ये जर योग्य ते पाऊल उचललं तर त्या विषयाची तड लावण्यापर्यंत प्रयत्न करा, परंतु तुम्ही हा देश संविधानावरती चालतो. काल संविधानाचा दिवस होता, या देशाला संविधान दिलेले आहे. या संविधानाच्या माध्यमातून ग्रामपंचायत ते सोसायटी आणि देशाचं प्रधानमंत्र्यापासूनचं जे काम आहे, देशाची संसद आहे, राज्याचं मंत्रालय आहे, हे संविधानावरती चालतं. म्हणून या देशामध्ये संविधान आहे आणि ते संविधानाचा आम्ही आदर करतो. आणि म्हणून अजितदादांची प्रतिमा मलिन करणं, पवार आडनावावरती बघितलं की त्याच विषयावरती फक्त बोलणं असं न करता एकूण सगळ्याचा सारासार विचार करा. आमचे मित्र असतील, आमचे शत्रू असतील, कुणीतरी तुम्हाला स्पॉन्सर करून अशा पद्धतीने तुम्हाला चावी दिल्यानंतर तेवढ्या पुरतच तुम्ही दिवसभर चालते तुमची चावी आणि त्यानंतर परत पुन्हा वेगवेगळा विषय तुम्ही घेताय. परंतु हे असं ठराविकच लिस्टेड कार्यक्रम आपण जो काय हातामध्ये घेताय तो अत्यंत चुकीचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील जनता ही काही दूधखुळी नाहीये. लोकांना अजितदादांचं काम माहितीये, लोकांना अजितदादांचा आवाका माहितीये. शब्दाचा पक्का असणारा माणूस आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना कुठलंही चुकीचं काम केलं तर त्या ठिकाणी प्रायश्चित्त घेण्याची सुद्धा त्यांची तयारी असते. आणि म्हणून अशा माणसावरती आरोप करताना तुम्ही तुम्हाला जे लोक या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी बोलायला भाग पडतायत याचा अर्थ आपली सामाजिक प्रतिमा सुद्धा खराब होतीये, हे सुद्धा आपण जाणीवपूर्वक याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आमचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे, त्यामुळं तुमचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाहीये हे देखील आपण सिद्ध करतात. आणि आपण ऑर्डर जे देताय, आपण संविधानाला चॅलेंज करताय. देशाच्या प्रधानमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री हे संविधानात्मक पद असतं. या पदाला एक गरीब